बाप लेकीचं नातं हे जगातील सर्वात सुंदर आणि विश्वासाचं नातं असतं. एखादी मुलगी डोळे मिटून जर कोणावर विश्वास ठेवत असेल तर ते फक्त तिचे वडील असतात. पण ज्या वयात वडिलांचे बोट धरून चालायचे, त्याच वयात पितृछत्र हरवल्याने काय अवस्था होते, याचे जिवंत आणि तितकेच चटका लावणारे दृश्य उधमपूरमध्ये पाहायला मिळाले. देशाच्या सीमेचे रक्षण करताना शहीद झालेले जवान अमजद खान यांचे पार्थिव बुधवारी त्यांच्या मूळ गावी पोहोचले. जम्मू काश्मीरमधील दहशतवाद्यांशी दोन हात करताना त्यांनी वीरमरण पत्करले. अमजद खान यांच्या निधनाने संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून त्यांच्या चिमुकल्या लेकीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वांचे डोळे ओले करत आहे. चिमुकलीच्या आवाजाने आसमंत गहिवरला. शहीद अमजद खान यांचे पार्थिव जेव्हा तिरंग्यात वेढलेल्या शवपेटीतून घरी आणण्यात आले, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाचा बांध फुटला. अवघ्या 1.5 वर्षांच्या चिमुकलीला आपल्या वडिलांना काय झाले आहे याची पुसटशी कल्पनाही नव्हती. ती निरागसपणे शवपेटीजवळ गेली आणि आपल्या वडिलांना ओळखताच दबलेल्या आवाजात साद घालू लागली. त्यांना झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या चिमुकलीला पाहून उपस्थितांना आपले अश्रू आवरता आले नाहीत. शहीद अमजद खान यांच्यावर माजलता येथे पूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अमजद खान अमर रहेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि ही लहान मुलगी असा परिवार आहे. स्वतःला देशासाठी समर्पित करणाऱ्या या जवानाने कर्तव्य पार पाडले, पण एका चिमुकलीच्या डोक्यावरचे सावली मात्र कायमची हिरावली गेली आहे.